चाकरवाडीमध्ये सप्त्याच्या कार्यक्रमाचा सांगत्याचा कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर माझ्यासोबत महादेव महाराज आहेत. पाहू शकतात, त्यांच्या दर्शनासाठी देखील भाविकांची मोठी रांग जी आहे ते पाहायला मिळते. महाराज, सप्त्याच्या सांगताचा कार्यक्रम झाला, अभूतपूर्व लाखो भाविक या ठिकाणी आले होते. हे सगळं चित्र पाहता काय प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया चांगलीच आहे ना, सगळ्यांना आनंद झाला या महोत्सवामध्ये. सगळेजण जे सहभागी झाले त्यांना सगळ्यांना परमार्थाचा आनंद भेटला.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भाविक येतील ही अपेक्षा होती किंवा 7 लाखाहून अधिक भाविक या ठिकाणी आले होते असा अंदाज देखील लावला जातो.
हो, कारण माऊली महाराजांचं कार्य, त्यांचा सत्संग आणि त्यांचे भगवत भक्त सगळे सगळ्या याच्यामध्ये असल्यामुळं आणि हा रौप्य महोत्सव निमित्त अखंड हरिनाम महोत्सव आणि त्यातली त्या दुग्ध शर्करा योग म्हणजे जगविख्यात असणारे प्रदीप मिश्रा यांची शिवकथे महापुराणाचा श्रवणाचा हा परमार्थाचा आशीर्वाद घेण्यासाठी सगळेजण आले होते.
आज परळीतील माऊली भक्तांना तुम्ही महाप्रसादाच्या पंक्तीचा म्हणजे मान दिला होता. पूर्ण नियोजित वगैरे व्यवस्थितरित्या पार पडला असं म्हणा?
हो, आपण सगळेजण बघत आहात, शूटिंग घेतच आहात.
दादा, एवढं स्वयंसेवक म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये असे तरुण येतील, महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यामधून येतील, एवढी सुंदररित्या अशी वाढ करतील, अडचण वगैरे निर्माण असं संभ्रम वगैरे मनामध्ये होते, काही प्रश्नार्थक चिन्ह उपस्थित राहत होते?
काहीच संभ्रम नाही, कारण हा उत्सव प्रति अमावस्याला बी उत्सव असतो, त्यावेळेस स्वयंसेवकाच्या माध्यमातूनच आम्ही पूर्ण करतो. त्यामुळे स्वयंसेवकाची टीम ही अगोदरच तयारच होते, म्हणजे येणारच होते.
बाकी खरं तर एक शेवटचा प्रश्न, जे काही सगळ्या क्षेत्रातली मंडळी होती, व्यवस्थितरित्या त्यांनी जशा ज्या पद्धतीने मदत पाहिजे, बाकी पोलीस प्रशासनाच्या पूर्ण लोक असो, सगळ्यांनी व्यवस्थित सहकार्य केलं.
हो, कारण आम्ही भूमिपूजनच SP साहेबांच्या, कलेक्टरच्या, प्रशासनाच्या शुभ हस्ते केलेलं असल्यामुळं त्यांना ह्या कार्यक्रमाची पूर्वकल्पना सूचना असल्यामुळे सगळ्या पोलीस प्रशासनानं याच्यावर विशेष लक्ष देऊन सहकार्य करून हा कार्यक्रम पार पडला. त्यामुळे आपल्या माध्यमाच्याद्वारे, सूर्योदय चॅनलच्या माध्यमाच्याद्वारे मी त्यांचे हार्दिक आभार मानतो.
धन्यवाद. हे होते महादेव महाराज आणि ताते यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यांच्या दर्शनासाठी भाविक जे आहेत ते आतुरतेने वाट पाहत आहेत, त्यांचं दर्शन घेत आहेत आणि त्यांनी आपल्यासोबत सूर्योदय न्यूज चॅनलच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून केलेली चर्चा. आणखीन वेगळे अपडेट्स या चाकरवाडीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्योदय मीडिया, चाकरवाडी, बीड.